नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आजची आपली रेसिपी आहे थोड्या वेगळ्या प्रकारचा खिचडी भात. तर आपण बघा खलबत्त्यामध्ये मिरची, त्याच्यानंतर अद्रक आणि कोथिंबीर कुटून घ्यायचं आहे. ते कुटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये धणे आणि त्याच्यानंतर थोडेसे अख्खे मसाले टाकून तेही कुटून घेणार आहोत. एक बाजूला ठेवून द्यायचं आहे कुटल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे तर गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक पळी साधारण तेल ओतलेलं आहे, जिरं आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे, त्याचबरोबर तेजपत्ता आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. सर्व साहित्य परतून झाल्यानंतर आपण जे कुटून ठेवलेलं होतं मिरचीचं वाटण ते सुद्धा त्यात परतून घेतलेलं आहे. आता इथे आपण हळद, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेतलेली आहे, तेही छानपैकी एकजीव करायचं आहे. त्याच्यानंतर घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या टाकायच्या. मी ते फ्लावर आणि गाजर टाकलेलं आहे, तेही एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे 3 माणसांसाठी मी साधारण 1.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच्या डबलने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. ढवळून घ्या आणि मग त्याच्यात चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तुपाचे घालून घेणार आहोत. आणि सर्वात शेवटी तुम्हाला जर आवडत असेल तर थोडेसे काजू त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारचा खिचडी भात खूप अप्रतिम लागतो खायला, नक्की तुम्ही ट्राय करा. झाकण लावून आपल्याला फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता थांबते इथे, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.